परमेश्वराच्या कृपेने चांगलं काम मिळतंय. त्यावेळेला हिंदी सिरियलमध्ये काम मिळालं म्हणून मी खूप आनंदात होते. हिरोच्या आईचं रोल होता वगैरे. आणि तिथे ज्यावेळेला मी जाऊन पोचले तेव्हा मी पाहिलं की तिथे सगळी मयताची तयारी होती. मी म्हणाले की अरे ये तो हीरो का घर है तो और हीरो उसकी माँ दोनों ही रहते हैं, तो यहाँ डेथ किसकी हो गई है? तर ते म्हणाले मॅडम आपकी ही हो गई है.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि फायनली मला अन्नपूर्णा आजी भेटल्यात. कशा आहात?
मी छान आहे. <laughs>
कसं चाललंय? म्हणजे आता शूट पण सुरू आहे आणि मला तर नेहमी हा प्रश्न पडतो की या आत्ताही एवढे एव्हरग्रीन राहण्यामागचं रहस्य काय आहे नेमकं?
अरे बापरे बाप! <laughs> काम करत राहणं हेच रहस्य आहे. <laughs> परमेश्वराच्या कृपेने काम चांगलं काम मिळतंय. काम करण्यात आनंद असतो आणि त्यामुळे ते माणसाचं मन आणि त्यायोगे शरीर दोघंही त म्हणजे तरुण ठेवतं. आवडतं काम करत राहणं हाच त्याच्या पाठीमागचा रहस्य आहे. <laughs>
काम करण्यासाठी तरी एनर्जी लागते आणि मला आत्ता खरंच विचारावंसं वाटतं की इकडे आता आम्ही बघतो तर सगळे तरुण असे आहेत आणि त्यांच्यात, असं मी नाही म्हणाली, <laughs> पण मला असं बोलायचं की त्यांच्यातही नेहमी एक एवढं एनर्जेटिक राहणं हे कसं जमतं आणि त्यासाठी काय काय केलं जातंय नेमकं?
हं. मी म्हातारी आहे. हं. अरे बापरे! त्याच्यासाठी असं वेगळं काही मी करत नाही खरं. पण एक गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही तर तुमच्यापेक्षा वयाने लहान पिढीबरोबर किंवा मुला-मुलींबरोबर काम करत असता, तेव्हा मला वाटतं कुठेतरी त्यांच्यातली एनर्जी, त्यांच्यातला उत्साह हा सगळा तुम्हालाही मिळत राहतो असं मला वाटतं. म्हणजे त्यामुळे ते आपोआप घडत असावं असं. म्हणजे असं कधीच सेटवर असं मरगळलेलं, कंटाळलेलं किंवा असं वातावरण नसतं ना. तिथे एक एनर्जी असते, त्यामुळे ती आमच्यामध्ये पण येते. <laughs>
मला सांगणार की अन्नपूर्णा आजी ही भूमिका किती वेगळी आणि किती आवडते आता ती, कारण प्रेक्षकांना भरभरून आवडते आणि आम्हाला नेहमी सांगतात की तुम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेता, अन्नपूर्णा आजींचे का घेत नाही? पण मग आज तेच विचारायचं आहे की ही भूमिका तुम्हाला स्वतःला किती आवडते आणि किती छान वाटते?
हो, नाही, खूपच आवडते ही भूमिका, कारण त्या भूमिकेला वेगवेगळ्या छटा आहेत, वेगवेगळे कंगोरे आहेत. कारण आता कमळी ही नायिका आहे मालिकेची, तर कमळीची आजी असं नुसतं अन्नपूर्णाचं स्थान किंवा ते भूमिकेचं ते एकच अंग झालं. ती एका मोठ्या शैक्षणिक संस्थेची संचालिका आहे किंवा तिच्या नावाने कॉलेज आहे, ती मोठ्या प्रमाणात सामाजिक काम करत असते. त्याचबरोबर ती देवभोळी म्हणा किंवा धार्मिक देवावर प्रचंड विश्वास असलेली अशी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात क्षमाशीलता आहे. म्हणजे जे काही घरात तिच्या चालू असतं त्या गोष्टी म्हणजे कामिनी, रागिणी किंवा अनिकाचे ते तिला ती जाणीवपूर्वक काही गोष्टींच्याकडे जे जे जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं घरामध्ये शांतता, आनंद राहावा यासाठी ती काही गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असते. तशी ती खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे वेळप्रसंगी ती खूप कणखरही आहे, खंबीरही आहे. म्हणजे तिला तिच्या पाठीमागे बोललं जातं म्हणजे तिला घाबरून किंवा वचकूनही असतात असं. अशा वेगवेगळ्या शेड्स त्या कॅरेक्टरला असल्यामुळे आणि त्या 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 ती ती छटा दाखवणारे प्रसंग करायला मिळत असल्यामुळे मजा येते. म्हणजे तसे लिहून येतात, तसं दिग्दर्शकाकडनं आम्हाला हे केलं जातं, सांगितलं जातं, आमच्याकडून करून घेतलं जातं. त्यामुळे मजा येते ते करायला.
खरं तर अन्नपूर्णा यांच्या एवढ्या छत छटा आहेत आणि त्या आता आम्हाला दिसतातही आहे, म्हणजे थोड्या थोड्या उलगडत जातात. मला हेच विचारायचं की इला मॅमना विचारलं तर अन्नपूर्णा आणि इला मॅम ह्यांच्यात काय सिमिलरिटीज आहे, काय साम्य दिसून येतंय?
अ, साम्य म्हणजे जरा शोधावंच लागेल. <laughs> त्यातलं एक हे सांगेन मी की सेन्सिट म्हणजे संवेदनशीलता, दुसऱ्याच्या मनाचा विचार करणं किंवा ती जी परिपक्वता आहे तिच्यामध्ये, तिच्याशी कुठेतरी नातं सांगणं, परंतु तिच्या एवढी परमेश्वरावर इतकी टोकाची श्रद्धा हे खूप चांगली गोष्ट आहे अशी. पण परमेश्वर किंवा परमेश्वर म्हणा किंवा निसर्ग म्हणा, कुठली तरी एक मोठी शक्ती आहे मी हे मी मानते. पण जे अन्नपूर्णा ही जी सतत म्हणजे देवीचा आदेश किंवा देवीचं हे असं करणं किंवा पूजा पाठ असं करणारी आहे, तशी मी प्रत्यक्षात नाही आहे. परंतु अन्नपूर्णा एवढी वेळप्रसंगी कदाचित अगदी काय म्हणायचं मोकळेपणाने सांगायचं तर एवढ्या सगळ्या आव्हानं पेलू शकेल एवढी खंबीरही नाही आहे. म्हणजे अन्नपूर्णाकडून मी थोडी ताकद घ्यावी <laughs> असंही आहे. त्यामुळे असं जेव्हा एखादी भूमिका आपल्याला आणि अशी सशक्त आणि चांगली भूमिका करायला मिळते तेव्हा आपणही आयुष्यामध्ये आपली वाढ होत असते, आपणही काय त्या भूमिकेकडून चांगले गुण घेत असतो, आपल्यातलं काही तिला देत असतो. त्या अर्थाने अन्नपूर्णा माझ्या आयुष्यात आली हे खूप छान गोष्ट आहे असं मला वाटतं.
मॅम, इतके वर्ष इंडस्ट्रीत काम करताना आज असं विचारलं की तो कोणता टर्निंग पॉईंट होता की आता आपण इंडस्ट्रीत काम करावं आणि इथून सुरुवात करावी, हे कधी आणि कशा पद्धतीने ठरलं?
अरे बापरे! हा म्हणजे खूपच काय म्हणायचं मला भूतकाळात घेऊन <laughs> जाणारा प्रश्न आहे. कारण मी माझ्या बऱ्याच मुलाखतीत सांगितलं आहे, त्यामुळे माहिती असेल लोकांना की माझी आधी पॅथॉलॉजीची छोटी लॅब होती. माझा प्रवेश थेट व्यावसायिक नाटकातच झाला. म्हणजे यंग असताना जसं <clears throat> तरुणपणी आपल्या कॉलेजच्या इंटर कॉलेजिएट ड्रामा कॉम्पिटिशन, राज्यनाट्य स्पर्धा वगैरे याच्यातून मुलं शिकत आणि असतात, तसं माझं झालं नाही. मी थेट याच्यातच आले व्यावसायिक नाटकामध्ये. आणि तेव्हा पण काही वर्ष मी अशी जरा दोन्ही दगडांवर माझी लॅबही चालू होती, माझं नाटकही चालू होतं, असं जरा चालू होतं. परंतु एक म्हणजे एक योग प्रत्येकाच्या आयुष्यात यावा लागतो, म्हणजे नशिबावर किंवा योगावर माझा विश्वास आहे. आणि त्यामुळे एक चौऱ्याण्णव साली माझी लॅबोरेटरी मी जेव्हा बंद केली, त्या वास्तूचं रिडेव्हलपमेंट होणार होतं, तर तेव्हा मग माझ्यापुढे एक प्रश्न निर्माण झाला की आता दुसऱ्या ठिकाणी किंवा परत ही लॅब सुरू करायची का बंद करायची असं. आणि तोपर्यंत माझा निर्णय झालेला होता की आता मला पुन्हा ते नाही करायचं, आता मी याच क्षेत्रामध्ये येईन. त्यामुळे तो काय तू टर्निंग पॉईंट म्हण किंवा तो क्षण होता की जेव्हा मी माझी लॅब बंद केली, त्याच्यानंतर मग मी पूर्ण वेळ याच क्षेत्रामध्ये आले. परंतु मालिका साधारण दोन हजार नंतर जास्त सुरू झाल्या, तोपर्यंत मी बरीच वर्ष फक्त व्यावसायिक नाटक करत होते. आणि मग दोन हजार सालानंतर मालिकांचं सत्र <laughs> सुरू झालं.
एक अशी भूमिका आहे जी स्वतःची स्वतःलाच आवडते, असं असतं ना की कधी कधी आपण त्याच्या प्रेमातच पडतो, अशी ती भूमिका कोणती आहे?
ती अजून यायची आहे, ती अजून मला मिळायची आहे असं असं मला असं मी म्हणेन. पण याचं कारण एवढंच आहे की तू आत्ता म्हणालीस की तुम्ही म्हणजे एव्हरग्रीन असण्याचं रहस्य काय, तर माझी अशी इच्छा आहे की सतत म्हणजे अनेक पुढची पण काही वर्ष मला तेवढंच परमेश्वरांनी मनाची आणि शरीराची ताकद द्यावी. कारण मी या का क्षेत्रामध्ये सुरुवात माझ्या कामाची फार उशिरा केली आहे, त्यामुळे मला खूप काम अजून करायचं आहे असं नेहमी वाटत आलं आहे. खूप चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांच्याकडे, चांगल्या सहकलाकारांच्या बरोबर, चांगल्या लेखकांचे शब्द जिथे मला अभिनीत करायला मिळतील अशा ठिकाणी, असं मला बरंच काम अजूनही करायचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे ती भूमिका अजून यायची आहे असं मी म्हणेन.
बदलती इंडस्ट्री बघताना आत्ता कसं वाटतंय की एक असतं ना की आपण बदलतं रूप बघतोय, सो आत्ता बघताना कसं वाटतंय की त्या तेव्हाच्या या गोष्टी आत्ता हव्या होत्या किंवा आत्ताच्या या गोष्टी तेव्हा हव्या होत्या असं?
हो. नाही, काही काळाचा महिमा अगाध असतो, त्यामुळे आपण जरी किती म्हटलं की हे तेव्हा असं असायला होतं किंवा आमच्या वेळेला असं होतं वगैरे, तरी त्याच्यात फारसं तथ्य नसतं. तुमच्याकडे लवचिकता असायला हवी असं मला वाटतं की काळाच्या बरोबर तुम्हाला जाय जायचं असेल तर. आणि माझा सकारात्मक विचारांवर फार भर आहे की जे आहे त्याच्यामध्ये चांगलं काय आहे, जे नाही आहे चांगलं ते आपण काही त्याच्याबद्दल करू शकतोय का, आणि जर करू शकत न काही काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या ताकदीच्या किंवा आपल्या क्षमतेच्या बाहेर असतात, त्याच्याबद्दल नुसती तक्रार करण्यापलीकडे आपण काही बदल घडवू शकत नसतो. मग त्याची तक्रार त्या ॲक्सेप्ट करणं ह्याच्यात शहाणपण आहे ना. अ, तर त्याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि दुसरं फक्त ढोबळमानाने सांगायचं झालं तर असं म्हणेन की आता तंत्राची हे खूप वाढलेली आहे, खूपच वाढलेली आहे. त्यामुळे फक्त त्याचा अ, कुठलंही एक नवीन काही आपल्याला मिळालं तर ते अ, शाप एका वरदान आहे ह्याच्याबद्दल आपल्या चर्चा आणि वादविवाद होतच राहतात. परंतु मी असं म्हणेन की ही हे क्षेत्र हे अ, कलेचं क्षेत्र आहे, तर त्याच्यावरती जास्त पगडा तंत्राचा न राहता त्यात म्हणजे मग कलेचा आत्मा हरवून बसेल, हे लक्षात घेऊन पुढच्या पिढीने म्हणजे तंत्र जरूर आ आत्मसात करावं आणि वापरावं वगैरे, पण तो कलेचा आत्माही तसाच कसा राहील, ताजा राहील, जिवंत राहील हे पण बघावं, एवढंच मला वाटतं. आणि भाषेकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपली भाषा ज्या भाषेतनं तुम्ही बोलताय, व्यक्त होताय वगैरे, ती अधिक पुढच्या पिढीपर्यंत किंवा कारण आपण जे करतो ते आता कॅमेऱ्यामध्ये बंद म्हणजे ते चिरकाल राहतं ना. काही वर्षानंतर सुद्धा हा इंटरव्ह्यू तुम्ही बघू शकता, ही मुलाखत पाहू शकता. त्यामुळे तुम पुढच्या सगळ्या ह्यांनी भाषेकडे पण लक्ष द्यावं असं मला वाटतं.
नक्कीच मॅम, आत्ताच तुम्ही म्हणालात की अ, एका भूमिकेच्या मी शोधात आहे.
हो.
ती कशा धाटणीची भूमिका आहे आणि आत्ता देखील असं वाटतं की ती भूमिका मी केलीच पाहिजे?
<chuckles> नाही, असं एक पर्टिक्युलर कुठली ना भूमिका असं नाही, पण मला एक विनोदी धाटणीची किंवा विनोदी भूमिका करायला फार आवडेल. म्हणजे एखादी डिटेक्टिव्ह आजी आहे, ती तिच्या काहीतरी अनुभवाच्या ह्याच्यावरती काहीतरी ती शोधून काढते, काहीतरी क्लमझी म्हणजे काहीतरी गोंधळ होतात, हे होतात, पण ॲक्च्युली काय गुन्हेगार असेल किंवा काहीतरी सस्पेन्स असेल, काही असेल ज्याचा धागा ती शोधून काढते, असं एक मला एक जस्ट एक आठवलं. म्हणजे इच्छा इच्छा मी तुला सांगितलं तसं की अनेक मला ऐतिहासिक भूमिका पण करण्याची फार इच्छा आहे. आता या एज म्हणजे या वयाला साजेसं काय मिळू शकतं मला माहिती नाही, परंतु ऐतिहासिक पौराणिक ज्याच्यामध्ये सशक्त कुठलीही व्यक्तिरेखा कुठल्याही प्रकारची करायला मला खूप आवडेल. आणि ते केले आहेत मी विनोदी, पण त्या मानाने कमी केलेलं आहे, त्यामुळे ते मला करायला आवडेल.
नक्कीच. आणि आता असं असतं ना की आपण इतक्या वर्ष काम करत असताना अनेक प्रसंग घडतात, आपल्या करिअरमध्ये देखील घडतात आणि खऱ्या आयुष्यात देखील घडतात. असा एक प्रसंग कोणता होता जेव्हा त्या प्रसंगावर मात करणं हे खूप कठीण झालं होतं आणि तरीही आपण मात करून पुढे चालत राहणं हा एक उपाय शोधला आणि तेच करायचं आणि ठीक आहे आता जे होईल ते होईल, असा कोणता तो प्रसंग होता?
अ, असे अनेक प्रसंग येतात, म्हणजे याच क्षेत्रात नाही, कुठल्याही ठिकाणी काम करताना. आणि विशेषतः मी असं म्हणेन की आजही बाईला, स्त्रीला जेव्हा घराबाहेर पडून ती काम करत असते तेव्हा घरच्या अशांतता किंवा काही संकट, कोणाचं आजारपण, कोणाचं काय आलं तर ते तिथल्या तिथे ठेवून, म्हणजे ते आपल्याबरोबर कॅरी न करता कामाच्या ठिकाणी येऊन त्याच्यामध्ये ज्या इम इमोशन्स असतील, ज्या भावना असतील त्याच्याशी तुम्ही समरस होणं हेच एक या म्हणजे कलाकारासाठी, नटनटी, अभिनेत्री यांच्यासाठी एक मोठं आव्हान असतं की आपली दुःख बाजूला ठेवून वगैरे. तर तसा एक म्हणजे अनेकदा झालं आहे माझ्या बाबतीत की नाटकचे ग्रँड रिहर्सल्स वगैरे करत असताना माझी आई हॉस्पिटलमध्ये होती, पण त्यावेळेला म्हणजे I C यूमध्ये अगदी होती, परंतु त्यावेळेला माझ्या माझे जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक असे होते की ज्यांनी मला सांगितलं की नाही, तू तुझ्या नाटकाची ग्रँड रिहर्सल आहे, तू तिथे जा आणि आम्ही इथे थांबतो. तर याच कार्यक्षेत्राने मला हेही शिकवलं की स्विच ऑन स्विच ऑफ हे कसं करायचं. म्हणजे मी रात्री आईजवळ झोपलेली असले तर तेव्हा मी फक्त आईचा, तिला कसं बरं वाटेल ह्याचा, औषध ह्याचा विचार करायची. पण एकदा मी थिएटरमध्ये गेलं की मग पूर्णपणे थिएटरमध्ये मी जे नाटक करते त्याचा विचार करू शकत होते. त्यामुळे असे प्रसंग तर येतातच आणि त्याच्यातूनच आपल्याला हे करून मार्ग काढून पुढे हे करावं लागतं. परंतु दुसरा एक छोटासा प्रसंग असा आहे की जो मला नेहमी आणि माझ्या कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीलाच येऊन गेला, की जो मला नेहमी याची आठवण करून देतो की हे क्षेत्र म्हणजे खरोखर अळवावरचं पाणी कसं आहे. तुम्हाला तुमच्या म्हणजे सतत काम करत राहणं, सातत्य ह्यालाही महत्त्व आहे, पण तरीसुद्धा न नशिबाने एका दिवसात काहीही होऊ शकतं, म्हणजे होत्याचं नव्हतं किंवा असं होऊ शकतं. तर एका हिंदी सिरियलमध्ये मी काम करत होते, साधारण न दोन हजारच्या आसपासची गोष्ट आहे, दोन हजार एक दोन, आणि त्यावेळेला हिंदी सिरियलमध्ये काम मिळालं म्हणून मी खूप आनंदात होते. हिरोच्या आईचं रोल होता वगैरे, आणि थोडे ते म्हणाले की तो लंबा चलेगा आपका रोल वगैरे असं मला सांगितलं होतं. आणि मग थोड्या थोडेच दिवस शूट झालं आणि मला तातडीने त्यांनी एक दिवस तुम्हाला हवाच आहे असं, दुसरी एक मराठी मालिका मी करत होते, त्यांच्याशी बरीच हे करून डिस्कशन करून मला ती तारीख घेऊन मी मढला गेले. आणि तिथे ज्यावेळेला मी जाऊन पोचले तेव्हा मी पाहिलं की तिथे सगळी मयताची तयारी होतीरडी बांधलेली होती आणि मी म्हणाले की अरे ये तो हीरो का घर है तो और हीरो उसकी माँ दोनों ही रहते हैं, तो यहाँ डेथ किसकी हो गई है? तर तो अगदी अ, घा हे करत खूप संकोचत आणि अवघडत तो स्पॉटदादाच होते. तर ते म्हणाले, मॅडम आपकी ही हो गई है <laughs> डेथ असं. तर तर त्यांनी मला सांगितलं. मग प्रोडक्शन ई पी वगैरे आले आणि ते म्हणाले की नाही नाही मॅम, वो थोडा ठंडा चल रहा था, वो कुछ कहानी में ट्विस्ट चाहिए तो फिर ऐसे डिसाइड हो गया वगैरह. अब चिंता मत कीजिए, आप फोटो में रहेगी, फोटो से कभी कभी बात करेगी, कभी शायद आपका फ्लैशबैक में भी आ जाएगी वगैरे असे. तर मी ते सगळं काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. म्हणजे it was एकदा एकदा असा मोठा हे होता तो. पण तेव्हा <laughs> ते म्हणजे जे म्हणतात की आपुले मरण पाहिले म्या डोळा असं, तर ते मी <laughs> अशी आडवी असतानाच ते माझ्या मनात मी पक्कं हे करून ठेवलं की काही आपलं श असं काय म्हणायचं, किती एक क्षणभंगूर आहे सगळं. सो त्यामुळे आपण आपल्या कामावर किंवा काम करत राहण्याच्या इच्छेवर ह्याच्यावर कशावरही परिणाम होऊ द्यायचा नाही. हे झालं, मा बाजूला सारलं, पुढे जातं. काहीही झालं तरी ते पुढे जात राहणं हे महत्त्वाचं असतं.
नक्कीच. आता अन्नपूर्णा आजींकडे पुन्हा एकदा येते आणि खूप ट्रॅक हा सुंदर सुरू आहे आणि आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. तर अन्नपूर्णा आजींना प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे खरं तर?
त्यांना हेच सांगायला आवडेल की कमळी ही मालिका जरूर बघा आणि बघत राहा, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे मुख्यतः कमळी ही ज्या जिद्दीने, आत्ता मी जे म्हणलं तसं की प्रतिकूल परिस्थितीवर मात देऊन पुढे जाण्याची जिद्द ही जी कमळीमध्ये आहे ती सगळ्यांमध्ये यावी, हा त्यातला मुख्य संदेश आहे असं मी म्हणेन.
कमळीसोबत अन्नपूर्णा आजी तर नेहमीच असते.
हां, म्हणजे कमळी संकटात सापडली तर तिला जसा ऋषी मदत करतो काही वेळेला, तशी अन्नपूर्णा आजी पण तिच्या पाठीशी आहे की काही लागलं तर तिला मदत करण्यासाठी असं. त्यामुळे कमळी मालिकेवर प्रेम करा आणि बघत राहा.
Yes, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.